हॅलो मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. तर मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर विठ्ठलाचं गाणं बघितलं नसेल, माझा देव विठुराया आपलं जे नवीन गाणं आलंय ते जर बघितलं नसेल तर पटकन जावा, लिंक दिली डिस्क्रिप्शनमध्ये, लगेच बघा कसं झालं ते कमेंट करून सांगा. आज मला करायचं आहे दिवसभर एडिटिंग. आपल्याला रविवारी जो एपिसोड टाकायचा आहे त्याचा, आणि रविवारचा जो एपिसोड येणार आहे तो खतरनाक पैकी असा एपिसोड येणार आहे, तर तो पण बघायला तुम्ही विसरू नका. आणि पुढल्या रविवारपासून तुम्हाला पुन्हा एकदा सुंदरी आणि पांडूची धमाल जोडी अशी बघायला भेटेल. तर चला आता फिलहाल नाश्ता काय केला आपण बघूया. सागर, ज्यूस बनवला का आपला?
बनवलं फ्रीजला ठेवून.
ओके, तर मी बनवायला सांगितलं होता शेक, जे की आम्ही जिमला गेल्याच्या नंतर शेक बनवायचा तो प्यायचो, कारण जरा खूपच विकनेसपणा यायला लागला होता, त्याच्यामुळे तो शेक बनवायचा, प्यायचा आणि उद्यापासून जिमच लावतो. असं गेले एक तारखेपासून म्हणतो, एक जानेवारीपासून अजून लावूनच सहा महिने जिम सोडल्यापासून, पण आता लावूया.
गेले सहा महिने मी ऐकतोय.
तर चला किचनमध्ये. मित्रांनो, इथं खाली आलं तर बघा ह्या आप्पाच्या पायाला बऱ्याच दिवसापासून असं झालेलं आहे बघा. अं, हे काय होतंय माहीत नाहीये. अं, बरंच दवाखाना वगैरे केले पण फरक नाही पडत, तात्पुरता फरक पडतोय. हे नक्की काय झालंय काय समजना गेलंय. आणि कितीतरी डॉक्टरांना दाखवलं तरी डॉक्टर काय तात्पुरता औषध गोळ्या देतात. आणि पुन्हा हा तर पाय सुजला होता काल, आज थोडा वसरलाय.
हम्म.
वसरला. इकडं तर काय, इकडं इकडं पण कसं काय म्हणायचं असं दुःख व्हायला लागलं तो आपा. काय साखर पण नाही तुम्हाला आता आपण चेक केलं मग दुखतंय ना लय?
नाही. दुःख असतं रासार झोप नाही मला.
होय.
विचार त्याला बा उठू उठू बसतो.
पिऊ काय आणले तू? गणपती बाप्पा आणला की? तर मित्रांनो, याचा जर घरगुती उपाय कोणाला माहित असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, आम्ही घरगुती उपाय पण करून बघतो. आणि इकडे चालू आहे पूजाचं आता लसूण सोलून वड्या बनवायच्या आहेत इळूच्या आळूच्या.
लसूण सुलतोय, वड्या बनवायच्या आळूच्या.
आणि आईची चालली आहे देवपूजा. आहे गिटा कुठून आणल्या ग?
हम्म. आपल्या दारातले.
दारातल्या आपाने आणून ठेवल्या होत्या काय?
हा.
देवाला तयार केलाय.
देवारा तयार केला आहे
मग तिथलं पंचपाळ घे की, तो तिथलं पंचपाळ.
तुम्ही देवघर काय आणा, तुम्ही काय देवघर आणा म्हणून तयार केलं.
हा देवघर आणू का?
नको आता राहू दे. पूजा, त्यात तेल होतं लाव, वात लावून दे मला. हं.
तर जो ज्यूस तयार केला होता तो आहे बघा या ठिकाणी.
नको पुढे कशाने लावायची हो?
आणि आता प्यायचा आहे ज्यूस मला, तर चला पिऊ. गार नसेल झाला तरी पण पिऊया.
खाली ठेवा. हा. काढा हात, हात काढा. असा असा.
आता ज्यूस पिऊन आलो. आता आपला दिवसभर काम करायचंय. हा एपिसोड मला रेडी करायचा आहे रविवारसाठी, म्युझिक बनवायचं आहे याचं. तर चला पूजा नाश्ता बनवते तोपर्यंत मी एडिटिंग करतो, नंतर नाश्ता आणि दिवसभर एडिट करायचे, नुसतं वैताग येतो. बघा हा एपिसोड आहे आपला रविवारी येणार.
कोण सुद्धा ह्या जंगलामध्ये न्या.
हा एपिसोड येणार आहे रविवारी. तर आताच मी काय तुम्हाला जास्त दाखवत नाही, पण खूप एपिसोड मस्त आहे. असं काहीतरी वेगळे केले आम्ही. हे बघा,
चार चार काहीतरी. हे बाबा इकडे रे, इकडे ये.
एडिटिंग करून कटाळा आला, साडे अकरा वाजल्या, नाश्त्याचा टाइम गेला, जेवायचा टाइम झाला. तर चला खाली किचन मध्ये काहीतरी खाऊन येतो, परत एडिटिंगला बसतो. पूजा झाला का नाही स्वयंपाक? का दोन तास झाला स्वयंपाकच करते या.
झालं
हा काय गाव जेवण घालायचं का?
झालं. घालायच्या
माझ्या पुरं झालं असेल तर वाढ बरं मला पटकन. चल.
वड्या परतायच्या.
हा काय करत होती इतका वेळ मग? हा कुठे आहे वाड्या?
त्याच्यात
परत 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 लवकर. जेवणामध्ये आहे येळूच्या वड्या, हे बघा अशा बनवल्यात.
अयो, इळीचं नाही व, आळूच्या.
मग मस्त बनवल्यात. मी चपाती सोडली, दोनच घास खाल्ले, पण आळूच्या वड्या एवढ्या खाल्ल्या मी. आता सरा नाही. चला आता जेवण करून आलो मित्रांनो, पुन्हा आपल्या कामाला हटू आपण. एडिटिंग करून करून फार माझं पीठ झालं मित्रांनो. चला पुन्हा एकदा दुपार झाली आणि जेवणाची वेळ झाली. चला किचन मध्ये बघू पूजाने काय केलंय. पंखा बंद करतो. एक तर आपल्या लाईटीची पैशाची बचत करायची आहे. इकडं पण लाईट चालू काय कडे जाऊ दे आता. राज उठा. हा अभ्या अभ्यासच ध्यान होता तुला होय रे? ह्याकडनं कोण करून घेणार अभ्यास? काय घे ग ते करून त्याकडनं अभ्यास.
अं, मी करायला लागले करत नाही ती. एक दोन काय म्हणलं तर म्हणतो मला असला नाही.
पिहू तुला कुठं नेऊ पिवड्या? इथं बनवलंय पूजाने सुक वांग. तर चला आता जेवण करूया. इकडं कारलं पण दिसतंय, कारलं वारलं, कारलं पण खातो. हे काय काय माहित नाही. हे वाढ लवकर.
हे तुकडे आहेत का?
लिंबू दे लिंबू. काय आहे का खायला? काय मोकळा फ्रीज, काय नुसता फ्रीज घ्या फ्रीज. आणि सागर पिलाच नाही, असं कसं काय खराब होऊन जाईल की. चला जेवण झालं आणि वाघ आपल्या गुहेत जाऊन बसलेला आहे. आम्ही पण आमच्या गुहेत जातो एडिटिंग करायला. चला काय बघतोय काय रा, कोणी कोणाला हाणलं आईच्या गावात लय रेटलेला का? हा असंच पाहिजे ह्याला. तर मित्रांनो काम करता करता संध्याकाळच्या सात वाजलेले आहेत आणि पुन्हा एकदा थोडीशी भूक लागली हा. मी प्रत्येक वेळेस जातोय थोडंसं काहीतरी खाऊन येतोय. आणि काम काय अजून माझं उद्या पण होत नाही, आज पण होत नाही, आणि उद्या संध्याकाळी करावंच लागेल कारण रविवार एपिसोड टाकायचा आहे. तर चला आता मी जाऊन खातो काहीतरी, पूजाने बनवले काहीतरी. तर चला काय केलंय ग पूजा? अरे वा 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 वा, काहीतरी पूजाने खाण्यासाठी मला गरमागरम केलं.
तुम्हाला खायला केलं. ब्रेडचे पकोडे.
काय चार ब्रेडचे पकोडे करून तू माझं पकवलं मला.
आता याच्यात कोबू टाकलाय, याच्यात आले का?
हम्म अरे वा, ब्रेडचे भजे म्हण, पकोडे नाही भजे. त्या दिवशी बनवले होते पूजाने ब्रेडचे पकोडे, कसले भजे बिजे, तिथं आता बनवलंय खायला. एवढं खाऊन पुन्हा काम करायचं.
मित्रांनो, एखाद्या जर गोष्टीची लत लागली ना तर ती लवकर सुटत नाही. आत्ता एवढ्यात मला एका गोष्टीची लत लागली आणि <laughs> तुम्हाला उदाहरण सांगतो, झालं काय, मी एडिटिंग करत असताना मला म्युझिकची खूप गरज असते, त्याच्यामुळे मी नेटवरून घेत असतो म्युझिक. आणि हातीमधलं मला थोडंसं म्युझिकचा पॅच घ्यायचा होता, तर मी हातीमचा एक एपिसोड बघितला, जो की हा आहे हातीम, बरोबर की नाही. तर एक एपिसोड बघितला, त्यातलं थोडंसं म्युझिक ऐकलं आणि एपिसोड बघितला, मला चांगला वाटला. दुसरा बघितला, शू एडिटिंग तसंच सोडलं, बाकीचं काम तसंच सोडलं, दुसरा एपिसोड बघितला. दुसरा बघितल्यावर तिसऱ्यात काय होतंय बघण्यासाठी तिसरा बघितला. तिसऱ्याची अशा सस्पेन्स शेवट झाला की चौथा बघावाच लागला. चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दुपारपासून एपिसोड बघतो. आता रात्रीच्या साडेआठ वाजल्यात आणि एपिसोड चालू आहे चौदावा. हे बघा, मी तुम्हाला दाखवतो, एपिसोड क्रमांक चौदावा संपत आलाय. आणि हे असं गुंतवून ठेवतंय ना, हे बघा लगेच पुढचा एपिसोड आहे तर पंधरावा. आता मी काम करू का एपिसोड बघू, मला हेच समजून आहे. मी गेलतो कोणत्या कामासाठी यूट्यूबवरती आणि काय करत बसलोय. गेले तीन ते चार तास झाले मी नुसतं एपिसोडच बघत बसलोय. आणि मी पहिले एपिसोड ताणू ताणू बघायचो, आता तर ताणू सुद्धा वाटत नाही, सगळ्या गोष्टी बघू वाटायला लागल्या आता. म्हणजे हे तुम्हाला एक सांगतो, लत, हॅबिट, सवय, लगोलग सवय लागली. म्हणजे त्यांनी असंच बनवलं आहे की ते डोक्यामध्ये आपल्या शिरून आपल्याला ते बघण्यास भाग पाडतं. मी एवढं महत्त्वाचं काम सोडून ते बघायला लागलो या. जागा हो पांडू. <laughs> असो, संध्याकाळच्या साडेआठ वाजून गेले तर आता मी काय करतो, एवढा भाग बघतो, थोडंसं काम करतो, झोपतो बाबा, <laughs> नको जास्त बघायला. आणि इथं केलं आहे आपण पिवडीचं अचानकच टक्कल केलंय. पिवड्या, अगं तुझं टक्कल केलं पाहिजे बाबाचं. अगं माझं बाबा बाबा टक्कल, चमन, गोटा, लाल बटाटा.
हो ग बस, चिडवू नका, रडते
नाही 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 मला पप्पी दे, चल.
ना. बाय बाय कर.
तेवढं कळतं, बाय बाय करायचं. काम करून करून काय सुद्धा नाही, भुका कुठनं लागतात माहीत नाही, पण जेवायला नको कारण जिरणार नाही माझं. तर आता मी पूजाला बघा, मी सरबत बनवून आणायला सांगितला होता. जसं काय जनावराला ठेवायचा एवढा तांबर आणलाय, मी एकटा पिणार का एवढा गलासभर सांगितलं तुला, होय का?
अहो जेवढा प्यायचं तेवढा प्या, बाकीचं मी पिते. सर
बाकीचा काय उद उद का? आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे गॅस संपला या.
अहो मग ते कसं
गॅस संपलाय ना, तुला आधी सांगतेत ना का गॅस संपणार आहे संपणार आहे,
संपला. आता मला माहिती आहे ते संपणार आहे.
तर बघत जा टाके हलवून.
जेव्हा संपन तेव्हाच डायरेक्ट
हा, आता एवढा सरबत कसा प्यायचा आणि कोणी प्यायचा?
असा प्यायचा.
अरे देवा, कुठं होती ग तू इतक्या दिवस?
तुमच्यापाशीच होती, कुठं होती?
देवा कुठे र?
देव नाही इथं सालापूर.
नाही होय, चुकला काय की देव. तर चला मित्रांनो, आत्ता मी झोपतो. जेवण काय केलं नाही, ती पकोडे खाऊनच तेवढ्याच भागवलं. आणि इथं पिहू पण झोपली बघा. आता सर्वांना गुड नाईट. आणि पुन्हा एकदा तुम्ही विठुरायाचं गाणं नसेल बघितलं तर नक्की बघा. तर चला, बाय बाय.